Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. शेतकरी बांधव आणि ट्रॅक्टर चालकांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या वाढदिवसानिमित्त रिव्हर्स ट्रॅक्टर ट्रॉली ही अनोखी स्पर्धा पार पडली आहे. सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या स्पर्धेमध्ये जवळपास 106 ट्रॅक्टर चालकांनी सहभाग घेतलाय. वाघाचा आखाडा येथील मनोज तनपुरे ह्या स्पर्धेमधील प्रथम विजेते ठरले आहेत. गावागावामध्ये ट्रॅक्टरची संख्याही वाढत चालली आहे. आधीच गाव आणि शेतामधील रस्ते अरुंद आहेत. अनेकदा ट्रॅक्टरसोबत ट्रॉली असताना मागे रिव्हर्स घेत असताना अपघात होतात. त्यामुळे अशा स्पर्धांमधनं चालकांचं नैपुण्य दिसून येतं. त्यामुळे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी 6 फेब्रुवारी रोजी ही स्पर्धा पार पडली आहे. स्पर्धेमध्ये राहुरी, श्रीरामपूर, नेवासा यासह अन्य तालुक्यांमधील 106 ट्रॅक्टर चालकांनी सहभाग घेतला. पहिल्यांदा ही स्पर्धा होत असल्यामुळे प्रेक्षकांनी याचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. या स्पर्धेमध्ये वाघाचा आखाडा येथील मनोज तनपुरे यांनी प्रथम क्रमांकाचे, तर बारागाव नांदूर येथील वसंत पिंपळे यांनी द्वितीय क्रमांकाचे, तर टाकळीमिया येथील महेश करपे यांनी तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्राप्त केले. प्रथम विजेते तनपुरे यांनी 1 मिनिटे 47 सेकंदामध्ये 300 फूट ट्रॅक्टर ट्रॉलीसह रिव्हर्स घेऊन प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आमदार चंद्रशेखर कदम, मुरलीधर कदम, मच्छिंद्र कदम, धोंडीभाऊ मुसमाडे, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, उद्योजक संदीप गाडे यांच्या हस्ते पार पडले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अमोल कदम, संतोष चव्हाण, अजित चव्हाण, सुधीर टिक्कल, भारत शेटे, सचिन शेटे, सतीश वने, नितीन वाळुंज, शशिकांत खाडे, प्रशांत कोठुळे तसेच रामेश्वर तोडमल, विशाल मुसमाडे, सचिन सरोदे, आप्पासाहेब चव्हाण, केतन कदम, मंगेश ढूस, ओंकार लांडे, युवराज कदम, धनराज कदम, प्रतीक कदम, अक्षय गाडेकर, प्रसाद ढूस, दानिश पठाण, मोहसिन शेख, योगेश रहाणे, गौतम भागवत, संजय सिनारे, मिलिंद कदम, रोहित कदम, राहुल गुलदगड, आकाश गडाख आदींसह सत्यजित कदम फाउंडेशनच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतलेत. याप्रसंगी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन उद्योजक प्रकाश संसारे यांनी केलं आहे.
ट्रॅक्टरनी नोंदणी केली होती. प्रत्यक्ष 100 ट्रॅक्टर या ठिकाणी येऊन त्यांनी प्रवेश अर्ज भरला, 106. आणि त्यामध्ये आपण पहिल्या फेऱ्या एकूण 13 फेऱ्या घेतल्या. त्या प्रत्येक फेरीमधून आपण 2 ट्रॅक्टर निवडून प्रथम येणारा ट्रॅक्टर जो आहे प्रत्येक फेरीतला त्याला आपण उपांत्य फेरीसाठी दाखल केलं आणि जो उपविजेता ठरला होता त्याला उपांत्यपूर्व साखळी सामन्यासाठी आपण दाखल केलं होतं. आपण उपांत्यपूर्व सामन्यामधून प्रत्येकी 2 ट्रॅक्टर निवडले आणि त्यानंतर आपण उपांत्य सामने घेतले, त्यातून देखील आपण 2-2 असे चालक ट्रॅक्टर निवडले आणि अंतिम फेरीमध्ये 6 ट्रॅक्टर दाखल झाले होते. यामध्ये अतिशय चुरशीची निवड झाली, स्पर्धा झाली. या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं ही नाविन्यपूर्ण स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये बहुसंख्य ट्रॅक्टर आपल्या देवळाली प्रवरा, राहुरी तालुका, श्रीरामपूर तालुक्यातून देखील या ठिकाणी ट्रॅक्टर चालक मालक या ठिकाणी या स्पर्धेमध्ये ते स्पर्धक म्हणून उतरले, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.